आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अनेक गावागावात मुसळधार पाऊस, नाले तुडुंब, रस्ता वाहून गेल्याने नागरिकांची अडचण. कानडी धोत्रा परिसरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. कानडी, निंबा, मोहखेड परिसरामध्ये सतत एक तास मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तर दुसरीकडे मूर्तिजापूर पिंजर रोडवरील मोहखेड नजीक असलेल्या नाल्याला पूर आल्यामुळे मुख्य रस्त्यावरील वाहतूक थांबली. आधीच पूल शिकस्त झाल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाने बाजूला तात्पुरता रस्ता वाहतुकीकरता तयार करून दिला होता. परंतु आज झालेल्या प्रचंड पाऊस आल्याने पुराच्या पाण्यात तोही रस्ता वाहून गेला. त्यामुळे त्या रस्त्यावरील वाहतूक बंद झाली आहे. मूर्तिजापूर तालुक्याला जोडणारा मुख्य रस्ता असल्यामुळे बऱ्याच गावांचा संपर्क तुटलाय. त्याचबरोबर तालुक्यातील ग्राम निंबा, धोत्रा, कमळणी येथे सतत एक तास सुरू असलेला मुसळधार पावसामुळे धोत्रा ते निंबा मार्गावरील कमळगंगा नदीला पूर आल्याने ये जा करणाऱ्यांना एक तास खोळंबून राहावे लागले. या पुरामुळे भले मोठे बाभळीचं झाड रोडवर वाहून आल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचा मार्ग बंद झाल्याने वाहतूक विस्कळीत झाली. वाहतुकीस बंद करण्यात आलेल्या पुलाच्या बाजूचा रस्ता वाहून गेल्याने पिंजरपासून ते मोझर, घोटा, विरहित, कानडी, धोत्रा, निंबा या गावातील नागरिकांना मूर्तिजापूरला अनेक किलोमीटरचा फेरा घेऊन यावं लागणार आहे.